मी तुला म्हणलं मला गरम कर, तू याला गरम करायला आली का?
हा. तुम्ही जर तोंड सांभाळून बोला.
याला गरम करायला का?
झाडू मारावा बाबा. हा, या बाप्याला म्हटलं जरा झाडू बाहेर मारत जा.
अभि काय तर
काय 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 करू? काय काय झालं? काय कशी थंड लावला राहिली ते.
लय थंडी वाजू राहिली. चल मी झोपून घेऊ आपण.
आता हा झाडू बघितला का? हा, तिकडे वा, तिकडे व्हा.
अगे लय वल्ल झाले कपडे बाय.
हो, काय दिसत नाही का मी काम करते ते?
हा का, राहू दे काम राहू दे.
हम्म.
चल.
काय चल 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 चल, कधी पण आले का चल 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 चल, नुसतं चल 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 आतमध्ये.
अगे लय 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 गाराटले ग.
हे कु- कुणाचं बघून येतं हे सगळं चल चल करायला आतमध्ये?
हा.
हा, आणि गाठायला काय झालं? आतमध्ये चार चार कपडे घातलेत की. हा, खाली काय घातलं नाही वाटतं? पॅन्ट घातली ना खाली?
कपडे गज घातले पण नुसतं वल्ल झालं ना, पावसात आलो ना ग.
हा, मग वल्ल झालं? सुक तर दिसतंय मला सगळीकडून.
हा, मागून पाय किती वल्ल आहे. मागून पाऊस माग मागून पाऊस जास्त होता.
कुठून काय वल्लय तुमचं? हा, तुम्ही आहे ना जरा नीट जरा राहा, समजलं ना?
तुला ऐकायचं नाही का?
हे का कामाचं तर काय एक टिपूस काय काय काम करत नाही.
तुला ऐकायचं नाही? चल
हे बघा, मला यायचं नाही. हा, काय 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 जा काय जा.
चल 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 बाई, बाई, चल.
हा, चला, मला काही करायचं नाही. मला का मला लय कामं बिमं आहेत. ज- सगळं काय बघ किती घाण बघा. तुम्हाला झाडू बिडू काय मारता येतो की नाही? हा,
राहू दे ना, झाड राहू दे ना.
भाज्या आणायचे, तेल आणायचं, दळण आणायचं, ते कोण आणल? नुसतं आतमध्ये चल, आतमध्ये चल.
अगं अगं मी अगं मी काय म्हणतोय ते राहू दे, तुम्हाला गरम करूच चाल.
काय तुमचं आतमध्ये मडं काढलंय? हा, गरम?
हा
अहो मी काय हिटर आहे का गरम करायला? हा, नुसतं गरम कर म्हणून काय पण बोलायला. हम्म, ते अजून चार कपडे घाला. आता दोन घातलेत ना, एक दोन दोन घातलेत ना, अजून थोडे चार कपडे घाला म्हणजे तुम्हाला थंडी वाजणार नाही बघा.
अगं चाल ना, पण चाल ना.
काय करायचं ह्या माणसाला?
आठ दहा दिवस झाले, आठ दहा दिवस झाले
निघा निघा इथून. आठ दहा दिवस झाले. मग मग काय
गरमच नाही झालं.
मग आता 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 काय वय आहे का रो- रोजच करायला काय अं, नवीन?
ए, गागू नको, गागू नको ना.
अहो काय नवीन लग्न झालं की काय आपलं? हा, नुसतं आठ दहा दिवस झाले की चल आतमध्ये, आठ दहा दिवस चल आतमध्ये. ते नवीन नवरी सारखी मला घेऊन जाते प्रत्येक वेळेला. आणि म- मला आता काय होत नाही आहे काहीच.
दहा मिनिटं चल, दहा मिनिटं फक्त, दहा मिनिटं, दहा मिनिटं चल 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 चल.
दहा मिनिटं? अरे काय या म्हाताऱ्याला तर कसला खेळ सुचलाय ना, मला समजत नाही. अरे, निघ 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 निघ. अरे काय करावं तुम्हाला मी? हा पांडुरंगा, काय या माणसाचं करू मी? काय याडबीड लागलं की काय? काय गोळ्या बिळ्या खाता की काय तुम्ही? हा, गोळ्या बिळ्या खाता की काय?
का काच्या
हा, नुसतं काय गोळ्या खाऊन नुसतं आतमध्ये चालायला. काय करावं या माणसाला? हा, या काय? अहो इजार काय शिवर वडायला लागलात? हा, थंडी वाजते?
थंडी वाजते.
आता एक पॅन्ट घातली, अजून एक चढवा त्याच्यावर. हा, आणि ते काम करा, ते स्वेटर ते आपण नुसतं अंगात घालतो ना, ते एक अंडरवेअरचं पण एक स्वेटर तुम्ही बनवून घ्या बघा, म्हणजे गरम राहील चांगलं.
का वरलं?
हो, अंडरवेअरचं स्वेटर बनवतात ना, ते सांगा कुठं तरी बाईला बनवायला, मला तर येत नाही बनवायला बघ.
मला नाही माहिती. म- मला नाही मला नाही माहिती.
नाही माहिती? हम्म.
मी अजून घालेलं नाही.
अहो तुम्हाला थंड गरम राहील हो तिथं, असं म्हणते मी.
नाही म्हणते तू?
नाही, मी येणार नाही, निघा.
तू कुठं चालली आता?
मी कुठं झाले म्हणजे दिसत नाही का मला झाडू मारायचं अजून एवढं एवढं वरांडा मला झाडू घ्यायचा आहे. हा
तुला यायचं की नाही?
हा नाही यायचं.
यायचं की नाही तुला? का नाही यायचं?
अं, नाही यायचं मला, मला काम आहे, मला काम आहेत घरातली.
का नाही यायचं? हे बाय, माझ्या डोकं नका, तुला एक सांगतो.
हा मग काय कराल? धमकी देताय मला?
तुला ऐकायचं की नाही? नाही यायचं का?
नाही यायचं मला.
नाही यायचं?
नुसतं या- यायचं काय यायचं काय.
बरं, तुला संध्याकाळी पाहतो आता.
संध्याकाळी पाहतो म्हणजे धमकी, तुम्ही आता मला धमकी देताय का?
संध्याकाळी संध्याकाळी पाहतो. बरं, बघतो.
धमकी देताय? संध्याकाळी काय बघणार आहे? हा, अहो मला पहिले सांगा, वल्ल वल्ल होऊन येणार?
येतो मी परत वल्ल होऊन. हं.
वल्ल होऊन येणार म्हणजे तुम्ही नक्की करणार काय? हा
येतो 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 मी, थांब.
काय माणूस आहे हा. हा धमकी देऊन चाललंय मला, संध्याकाळी बघतो म्हणून. काय बघतो ना ते मी पण बघते, थांब. सटकलाय नुसता दिवसेंदिवस म्हातारा होत चाललाय तसा. मरू देत, पडू दे तिकडं. रोज काम करून इथं पिदाड पडतंय माझं. बाई सगळीकडे शो शो शोधलं, हा माणूस कुठे गेला काय मला समजत नाही. शी, मला थोडी बडबड नव्हती करायला पाहिजेत. जरा वेळ त्याच्याकडे बसले असते, दोन शब्द बोलले असते आणि मग गेले असते निघून. काय बाई माझं डोकंच ना, मला पण कामाच्या ह्याने आहे ना नुसता राग राग येतो आणि डोकं माझं काही चालत नाही. कुठे बघावं? अरे इथे तर श्रीपतराव बसलेत. श्रीपतला विचारते थांब, तसा दोस्त आहे ना तो. ओ काय श्रीपतराव, बरे आहेत का?
वहिनी का बस ना, काय नाही. हा बरं, मजेत आहे.
काय आज काय निवांत?
हा मग आता काय आपल्याला काय चारा पाणी करायचं बस, काय काम नाही.
हा ते तर झालंच. अं, ब- बाकी काय आज अं, काय खुडली काय मेथी?
नाही, चारा ते भीमाचा पाला जनावर आणलाय.
बरं बरं बरं, घरी सगळं ठीक आहेत ना?
मजेत आहे आपलं, काही अडचण नाही.
बरं. आम- मी काय बोलत होते, ते आमचे हे कुठे दिसले का तुम्हाला?
हा. अं, हा मागं होते का असे.
होते? कुठे होते?
जरा टेन्शन मध्ये होते ते.
टेन्शन मध्ये काय बोलले का तुम्हाला?
हं. नाही आता बोलायला काय आता त्यांचं कसं आहे.
हा.
हा, आता ते सांगायला गेलं का पांग ते गोष्टी. हा? तो मला खूप थंडी वाजली.
म- म- त- हा हा.
म्हणलं मग काय करतो?
मग
तो म्हणे मी चाललो नाही आयटम का.
आयटम कडं?
हम्म.
अ, ते बघा तुम्ही असं काही बोलू नका श्रीपतजी, कळलं ना?
तर
अ, तो कशाला आयटम कडे जाईल?
हा?
तो कशाला आयटम कडे जाईल मला सांगा बघू.
मी तुम्हाला माहिती आहे तो आठवण?
नाही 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 ते- ते-
बाबा बाबा सगळं गावाला माहिती, तुम्हाला माहिती नाही.
नाही, तुम्ही जरा मला काहीतरी अ, वे- वेगळंच सांगायला लागलात काय?
<laughs> नाही नाही, वेगळं काही नाही.
हे बघा, हा ते मला तसलं काही बोलू नका. एक तर मी तुमच्याकडे आली मदत मागायला.
अ, काय?
आता सकाळी त्याचं माझं झालं होतं भांडण, तर अ, आता सकाळपासून तो दुपारी जेवायला पण आला नाही.
हा.
तर म्हटलं तुम्हाला एकदा विचारते तो कुठं भेटला की काय ते.
हा. त्यानं मटण खाल्ले, मटण.
मटण?
मटण कोणी दिलं त्याला?
ठीक आहे ना.
ठकी ना? पण तिथं बोंबलत गावाला गेली होती ना?
आली ना ती. हा म्हण मला लय थंडी वाजली. तिनं जाऊ घरात ना जाऊ गरम केला.
हा.
बाबुराव असा गरम केला, बाबुरावने फन फनाच करी.
गरम मग काय इस्त्रीने तिने गरम केला होय?
काय नाही ती नाही ना, जेव्हा बाबुरावची गाडी झाली, या ना म्हणे इकडे, या ना इकडे, त्याला घरात बोली.
हा.
जाऊ बाबुरावला मिठी मारली. बाबुराव तीन बारा गागला, तीन बारा गागला तर तिने सोडला नाही, जाम मिठीत लावून धरला असा.
तीन बारा. पण असं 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 तिने केलं काय पण?
ऊब दिली, ऊब कोंबडीवाणी.
उब.
हा ऊब दिली त्याला बाबुरावला, थंडीच गेली बाबुरावची.
अं,
आणि जे बाबुराव कोदला तुला सांगतो मागून, अरे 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 ठेकीचा घाम घाम गाडला पा त्यांना.
मला असं. हा. ई म्हणजे पादले की काय?
पाहिला नाही. आता काय सांगितलं, आता काला कोदला असन.
असं होय? म्हणजे मी त्याला, तो मला बोलला चल आतमध्ये मला उब दे, तेव्हा मी गेली नाही तर त्या ठकीकडे गेला का तो नालायक?
वहिनी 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 जाऊन दे, तू खानदानीच राहिली म्हणून टिकली त्याच्यापाशी.
नाही ना, त्याला येऊ दे, त्याचं मुस्कटच फोडते की नाही बघ आता मी.
एखादी बाई टिकली नसती, टिकली खरंच टिकली नसती.
टिकली नसते. आता मी टिकणारच नाही बघ त्याच्याकडे.
या बाय, तो तो एक पट वागतो ना, तो दुप्पट त्याच्या ऋषी वागून दाखवायचं.
हाय. हा. नाही ना, थांब ना आता मी.
तो एका बायवर हिंडतो ना, तो चार माणसाबरोबर हिंडून दाखवायचं.
हा.
आपक जागे होईन तू, आपक जागे होईन, जागे होईन तू, जागे होईन, जागे होईन.
चार माणसं बरोबर.
बरं, तू तुला म्हणून ताई का का त्या माणसांग प- का का- का फिरली तू, तर मग तू का ठेके गेला?
हम्म. नाही नाही, थांब ना, त्याला येऊ देत ना. तेव्हाच मी म्हंटल होतं की मी त्याला नाही म्हंटल होतं, लगेच कसा घरातून गेला.
मी मग त्याला म्हणा तुला जसं बाय गोड लागत तसं मला सुद्धा माणसं गोड लागत म्हणा.
तेव्हा दोन तीन तास झाले आता.
हा हा
हा, असंच बोलते मी, थांब. आज त्याची ना चांगली सोलपट्टीच करते की नाही बघ.
नाही नाही, करच तू, जरूर कर, जरूर तुला माझा सपोर्ट आहे, तुला फुल माझा सपोर्ट आहे.
आहे ना सपोर्ट? हा ठीक आहे, पण मी जर नाही म्हंटल ना त्याला काही तर माझ्या माझी बाजू घ्यायला या तुम्ही तिथं.
मी आहे ना, मी आहे ना.
हा हं.
आणि तुम्ही मला रोज भेटत जा, मी तुम्हाला रोज सल्ले देत जाईन,
रोज भेटू?
सल्ला देत जाईन, सल्ला तुम्हाला. बाबाराव कुठे गेला, बाबूराव इकडे गेला का बाबूराव तिकडे गेला.
पण रोज कशाला भेटायची गरज आहे?
त्या दिवशी हिला बाजार नाही करून दिला का बोकळीला जरा?
काय केला?
साडेतीन हजार मटेरियल घेऊन दिलं दुकानातून.
कोणी?
तुझ्या नवऱ्यानं किराणा भरून दिला.
नाही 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 तुम्ही नाही, तुम्ही जरा जास्तच बोलताय.
नाही नाही तर राहिलं.
खरंच दिला काय? हा थांब, तर बोक्याला मुडद्याला येऊ दे, गेंड्याला बरोबरच करते की नाही आता, थांबच जरा.
पाच हजाराची गजरीला साडी,
पाच हजाराची?
साडी.
हा, आणि मला या अशा शंभर शंभर रुपयाच्या साड्या आणतो.
मग जाऊ दुकानामध्ये गेला ना, म्हणा गजरे तुला ज्या साडीला हात लावायचा त्या साडीला हात लाव.
हा!
पर्या बाय, मी ज्या टायमाला येईन त्या टायमाला मला नाही म्हण. गजरे म्हणा तुला तुला बारा मास माहिती आहे रोज उघडी.
थांब, त्याच्यात त्याच्यात तर आता की नाही त्याला तर मी ना आता सोडणारच नाही, थांब.
नाही. उग्याच उग्याच वहिनी तुला समजा तो दम काढला, एखाद्या बाईना जर असं पाहिलं असतं तर जीव न तर ठेवलं जीव.
त्या हा ठेवलाच नसता मी जीव.
आता तुला मी आहे ना आदर द्यायला.
तू?
मला कुठं बायको मा का मराचा पैसा पडलाय.
तू मला आधार देणार? अहो
कीड लागायची पळेल त्या बँकेला, कीड कीड लागायची पळेल.
कीड लागली नाही ना अजून कीड?
नाही नाही काय कीड.
अं, अहो पण अं, अं, माझं लग्न झालंय, नवऱ्याने कधी बघितलं तर?
अरे तो कुठं त्यावर बसलाय, कुठं त्यावर बसलाय तो? सतरा ठिकाणी पाणी घालतो तो.
पाणी घालतो?
सात सतरा राजधामध्ये पाणी भरतो तो.
रांजण म्हणजे?
त्याचा नळ काय साधा नाही, प्रत्येक नळात पाणी टाकतो. आज इकडं, उद्या तिकडं, परवा दिवशी तिकडं. आणि तू तू गागर पडली,
म्हणजे अं, तुम्हाला काय म्हणायचं, तो तो बायकांची ब- ब- पाणी पण भरतो का? बायकांना पाणी पण भरून देतो काय?
तू गागर पडली कोणी, तू हाय लोकांना पाणी भरतो तिकडं.
काय माझ्या घरचं पाणी तर मीच भरते.
मग
हा
अगं नाही ग, घागर घागर.
नाही नाही, त्याला येऊ देच आता, मी त्याला आता बरोबरच करते, थांब.
<laughs> नाही नाही आला ना त्याचा अंगाला हात नको लावून देऊ त्याला.
हा
त्याला म्हणा काय बोलायचं त्याला मग बोल.
नाहीच देणार बघ. हम्म हम्म
तो ना असं मत तुटला म्हणा, जाय तिकडे ठके कसं आहे, बोकळे कसं आहे, कोणा काही आहे.
हम्म तिकडे तुझ्या आई घालायची तिकडे घाल म्हणेल असं त्याला मी सांगते की थांब, त्याला येऊ देत.
हा म्हणा तुला सतरा आणि मला अठरा रस्ते मोकळे इडून पुढं.
हा हम्म हा हा
हा मा पद्धतीनं मी काय करीन तुझ्या पद्धतीनं तू काय त्याच्या रागरोस आपण लफडं करू रागरोस.
हा चालतंय.
हा
पण आपल्याला हे नाटक नाटक करायचंय ना?
तस काय तसं
नाटक नाटक करायचं ना आपल्याला?
तसं काय तसं म्हणजे आख नाटक आहे नाही आणि आख खरे नाही असं.
हा, म- म- म्हणजे तु- तुझं म्हणणं काय, मी खरोखरच प्रेम करू तुझ्यावर?
<laughs> त्याला काय होतं?
अं, नाही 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 नाही.
अरे अरे तुझ्या का मी सगळं काही दान करणार अशी येड्यावानी काय करते?
अं, अहो असं असं काय करायला लागलं?
<laughs>
अहो सोडा मला.
काय
आ? अ,
ते वहिनीच्या डोळ्यात ना काहीतरी केलं,
म्हणजे आता
हा.
वहिनी घाबरली.
कसं असं जवळ घेऊ का?
नाही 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 घाबरली.
हम्म.
नाही असं जवळ घेऊ.
कुत्र माग लागलं, ते कुत्र
अहो हा,
हा तुझ्या आईची
असं कुत्र माग लागलं,
अहो डोळ्यात काही गेलं होतं
चांबट पेश काय
इतकं घाबरली, इतकं घाबरली, इतकं घाबरली.
डोळ्यात.
बरं झालं मी नसतो तिने जीव सोडला
हा,
हा काय
तर.
खरंय खरंय.
रे?
अहो त्याच्या डोळ्यामध्ये काय.
मी तुला म्हटलं मला गरम कर, तू याला गरम करायला आली का?
हा तुम्ही ना तोंड सांभाळून बोला.
याला गरम कर का? तुझ्या आईची म्हैस.
तुम्ही आहे ना तोंड सांभाळून बोला, समजलं ना?
हा?
आ, माझ्या डोळ्यात काही गेलं होतं म्हणून तो फूक मारत होता.
का रे काळा गांड्या, तुला लाज नाही वाटत का?
ती घाबरेल होती, घाबरेल.
हा
बरोबर का?
तिने जीव सोड जीव सोडला, जीव मी आधार दिला तिला आता.
म्हणून कवळे घेतली का? म्हणजे तुला गरम, तुला तिने गरम केलं ना?
अहो त्या
हा
ती ना तिच्या मागे ठेकी लागली होती.
काय आला त्याचा काय सामान?
हा आता तू बरोबर बोला श्रीपत.
हा
मला सांग, त्या ठकीच्याला त्या नाही नाही त्या ठकीला मटण आणून दिलं, त्या बकुळीला पाच हजार साडी दिली आणि मला ही शंभर दोनशे रुपयाची साडी आणि तुला लाज
ए याचा त्याचं काय ऐकू नका दात. हा
हे पटत नाही तुला बाबरा,
कशी वाटत नाही? हा
हा
हे पटत
आणि त्यांच्या घरचं
आणि तुला
सोन्यासारखे बायको.
पाणी
हे तुला हे पटत का?
काय काय अरे मी
तुला हे पटत का कवळ्या मारायला मा बायकोला?
कवळ्या
मी नाही ती धरली ना, ती चालली होती विहिरीमध्ये जीव द्यायला नवऱ्यावरून.
हा हा ना?
मी अशी तर वागली, म्हणलं वहिनी पळू नका कुठं, वहिनी पळू नका.
हा का? आणि मग तो कायमचा लपड नाही, कायमचा लपड मी सगळं ऐकलं.
मग नाही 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 नाही
हा दात पाडू का?
लप नाही रे, मुद्दाम मत होत.
तू आहे ना, तुम्ही आहे ना त्यांच्यावरती
तू ना आता एक कर, तू याच संगत राह आता, तू याच संगत राह आता.
काय राय का तुम्हाला बकुळ सोबत राहायचंय, तुम्हाला ठकी सोबत राहायचंय
वहिनी खरं का खोटे?
तुला घरी म्हटलं चाल काय मला गरम कर, लय थंडी पाव
म्हणून काय काय गरम कर म्हणून तुम्ही त्या ठकीकडे गेलात का गरम व्हायला?
म्हणलं पाणी पाऊस चालू आहे म्हटलं, अगं चल दहा मिनिटात मोकळं कर म्हटलं मला. हा नाही म्हणले नाही का?
हा दहा मिनिटात मोकळं कर.
आणि तेवढं निघाले याच्या खाली काय याला गरम कराया.
वहिनी खरे का खोटे?
हा
तुम्ही जरा नीट बोला, समजलं ना? याच्या खाली गेली म्हणजे काय?
हो जावा, तुमचेच बाहेर नाही ते फालतू लपडे असतात, माझ्यावरती आरोप करतात.
हा? हा?
ते शरम नाही वाटत तुम्हाला दोन दोन बायकोसोबत संबंध ठेवायला?
हा?
हा हा तो तर मला चांगले सल्ले देत होता, चांगला समजवत होता.
अरे तू का बोकडे बिकडे का काय गाडचा?
म्हणजे?
इक- इकडे टोकतो तिकडे टोकतो ते. अरे हाय बायको काय आहे?
भाऊ मा कुठंच काही नाही, तू या उद्या करू नका. तुला मा बायकोशी राहायचंय ना संग, तू आता सांभाळून घे.
तो बोकळ बाज बोकळ बाज नाही करून दिला, बोकळ बाज माझ्या करून नाही दिला पाच हजार रुपये.
हा. तो टाक टाकेल तर आल्या नीट राह जरा.
अरे गरीब गरीब बायकोला त्याला ते मिठे
हा.
हम्म.
मिठे ते त्याला नाही.
तू आता याच्या संगच राह आता.
मी त्याच्यासोबत राहणार नाही, समजलं ना?
तो आणि मा काही संबंध नाही आता.
हा तुला तर बकुळकडे जायचं असेल ना?
तू घरी तू घरी ये, तुला आडवी करतो आता.
नाही, तुला बकुळ सोबत
बरं मी काय म्हणतो, ऐ
हा.
जायचंय, तुला ठकी सोबत जायचंय ना?
ऐ ऐ
थांब रे जरा, म्हणून तुला मला सोडायचंय नाही का?
हम्म.
ऐ
हा तुला मी सारखी हक्कलते घरातून कामासाठी, म्हणून तुला मला सोडायचंय नाही का?
मला
अरे तुझे सगळे गुण मी मला सगळे माहिती आहेत, बरोबर आहे?
तू जर मला ऐकत नाही ना, जर तू मला तिला ऐकलं असतं
ऐ थांब.
हा
घरी तर
यायला.
काय काय घरी मी काय ना ऐकलं?
हा?
हा
तरी म्हटलं ही कुठे गेली मला पाहू द्या.
याचं का काय आहे मला पाहून दे.
जेव्हा मी याच्या
मी तुम्हाला काय मला हारबीर काय करू नकोस.
थांब थांब, त- मला तुला हार करायचं माप घेऊन दे.
हा हार
अरे माप घेऊन दे ना मला.
घे ना माप घे ना त्याचं.
सोने सोन्याचा हार घ्यायचं तुला.
कसला माप? सोन्याचा हार?
ते माप घे आणि हे माप तो आणि हिला घ्यायला लाव तो माप.
सोने एवढं बस होईल ना.
हम्म बस झालं, मला तर सोन्याचा हार नको.
बर का?
या नीच माणसं, हा नीच माणूस माझ्यावरती एवढा संशय घेतो.
तू ये ना बर का, तू हिचं माप घे, हिचा गेला.
हा
मी मी काय त्यांचं माप घेऊ?
न घे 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 आता घे, आता मोकळी झाली तू आता.
काय घेऊ त्याचं माप? हा त्याला आता घ्यायचे ना पॅन्ट शर्ट, तर माझं मी घेईन त्याला, ते तुम्ही मला सांगायची गरज नाहीये.
हा घे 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 घे, चांगलं घे आता, चांगलं गरम कर त्याला आता.
हा नाही तुम्हाला तर लय जवानी उतू झाले ना तुमची.
बरं मी काय म्हणतो, हो वहिनी चल आपलं आपलं
जा आता मरा तिकडे जाऊन.
हं.
हा जा
हाताने घेऊन दे. चल.
जा तू घरी ये फक्त, घरी यायचं नाही
जा तिकडे जा, बकडकडे जा, ठकीकडे जा, जा. काय घरी यायची
आता वाट
आपल्या.
मला गरज नाही.
पाहून नाही, वाट पाहून तू घरी यायची.
हा जा जा, तिकडे जायचं तिकडे जा.
हा जाय, मी चाललो निघून.